मंडळी, तमाम भारतीयांचा एकच वीक पॉइंट आहे आणि तो म्हणजे क्रिकेट. त्याचंच प्रात्यक्षिक दाखवायला आता आपल्या समोर येत आहेत हास्य जत्रेतले जत्रेकरी.
मागे बघून कर जे करते असते.
ते
इथे बघ, फोटोत अण्णाचा आ आहे आ. घशात अडकेल गवार, जीवानिशी जाईल माझा अण्णा.
काल गेलेत ना सकाळ अण्णा, अजून काय जीवनाशी जायचे?
सॉरी अण्णा, सॉरी.
आहा.
आवर आवर सुनबाई, स्वतःला आवर.
करते डाएट, नाही होते वजन कमी.
बावळट बायको आहे का रे तुझी सम्या? शोक आवर, खाणं नाही, शोक आवर. खाण्याचं मला नको सांगू साडी. कर्नल होतो मी, उपाशी राहणं माहितीये मला. काय म्हणायचो मी? जवानो हो
Yes sir.
अप्पांच्या मनावर परिणाम झालाय.
हरकत हरकत नाही.
शोक आवर सुनबाई, शोक आवर. सम्या, सांत्वनाला पाहुणे रावळे येतील.
हो.
शक्यतो 2 दिवस बिंडोकपणा टाळा.
हो, जरा थांब ना जरा, कशाला, काहीच गरज मग ठीक आहे, थांब जरा.
दुःखात आहे ना मी, एक कसं लगेच बोलतात ना.
हा पाहिजे, हा पाहिजे.
काल इथेच गेलं का कोणी?
हो, इथेच गेले.
कळलं बाहेर?
हो, इथेच गेले.
बाबा नाही.
कोण गेलंय?
आमचे अण्णा गेले.
अण्णा.
ए ए सम्या, ए
मला घेऊन जायचं ना अण्णा, एकटा आहे मी इथे.
सम्या, ए सम्या, ए
शांत हो, शांत हो, शांत हो, शांत हो.
मला काला घेऊन गेले अण्णा?
शांत हो, शांत हो, बस बस, शांत करा
शांत हो रे भाऊ.
अण्णा, अरे अण्णा.
काय रे सम्या, कोण आहे कोण हा?
तो असतो.
हा
शोकसभेच्या प्रत्येक स्किटला तो असतो.
येस.
आज थोडासा उशिरा आला, या आधीपासूनच इथे असतो तो.
हो हो.
म्हणजे शोकसभेचं स्किट जेव्हा लिहायला गेलो तेव्हा स्त्रीच्या आधी ह्याचं कास्टिंग होतं. असं तुम्ही टेन्शन घेऊ नका. हे बघा, आपल्या हातात शेवटी काहीच नाही आहे.
काहीच नाही रे आपल्या हातात.
नाही, तसं नाही नाना.
नाही बरोबर आहे रे, तुम्ही तरी कुठे ऐकता रे आमचं? बाप गेलाय तुझा, तुला म्हटलं केस काढ, ट्रान्सप्लांट केलेत म्हणालास.
80 रुपयाला एक केस आहे. महाग
हा पैसा मोठा झालाय रे बापापेक्षा.
नाही, तसं नाही.
हा स्वतःचे नाही ते नाही, पोराची म्हटलं दाढी काढ, ती तुला काढायला जमत नाही.
हो खड्ड्यात जा तुम्ही, मला नाही दाढी काढायची.
ए
उद्धट बोलतोय बघ, उद्धट बोलतोय बघ.
कसं बोलतो, कुणाशी बोलतोयस? आपल्या घरातले मोठे आहेत ते. प्रत्येक लहान मुलगा मोरेंचा मुलगा कसं करतोस तू? एखादा लहान मुलगा तरी चांगला असेल स्वभावाने.
हो.
पाया पड त्यांच्या. घरातले मोठे आहेत, कोणी उलट बोललेलं नाही त्यांना. पाया पड, पाया पड.
बावळट आहेस का रे तू? हा स्वतःला दिलंय ना निसर्गाने हे सोडून सगळीकडे, मग कशाला दुसऱ्यांचे केस खेचतोस?
का का दुखलं ना, मग मला कशाला दाढी काढायला होता?
कसा बोलतोय बघ.
अरे तू कसं बोलतोयस? अण्णा गेलेत ना रे, आपले पाहुणे अण्णा गेलेत ना.
नाही, अण्णा नाही गेले, अण्णा जिवंत आहेत. बाजारात गेलेत माझ्यासाठी मच्छी आणायला. जिवंत आहेत अण्णा.
माझं पोर गे.
बर बर, परिणाम झालाय जरा
अण्णा जिवंत आहेत ना.
त्याच्या बालमनावर परिणाम झालेला आहे. म्हणजे अण्णा गेलेत हे तो स्वीकारतच नाहीये.
खरं, काही परिणाम बिरिणाम झालेला नाहीये. फॅशन्या करायच्या आहेत, फॅशन्या. केस नाही कापायची, दाढी नाही कापायची. हा कोण नातेवाईक आहे कापला?
नाही
मग त्याने का केला टक्कल?
वा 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 वा.
हो, कास्टिंग चुकलंच जरा.
हा हा.
सगळं चुकलंय,
हो, म्हणजे तो आपल्या फॅमिलीत पाहिजे होता.
सगळं सगळं चुकलंय तुझं सम्या, सगळं चुकलेलं आहे. 12वं 13वं घालायचंय, लक्ष असू दे घरात.
नाही, मी आहे, लक्ष आहे नाना, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
खांदेकरी आहेत, त्यांना जेवण द्यायचंय.
हो, येईल खांडेकर, दुपारी येणार आहेत
तुझा मित्र खांडेकर नाही, खांदेकरी असतात ना, काल होते की नाही?
खांदेकरी बोलवले, बोलवले,
खांडेकर.
हा पाय टिकू दे घरात, सांत्वनाला लोक येणार आहेत.
येणार.
नाही तर जाशील आलो नाक्यावर दम मारून.
नाही, मी कधीच नाही अण्णा.
मी पण कधीच नाही.
बावळट आहे का रे ही?
तू का बोलती, थांब ना जरा.
दोघं तुम्ही मिळून बिंडोक आहात का? ही बिन आणि तू डोक असे आहात का?
ए
गाप गाप.
आला. हा.
सम्या
अरे खांडे आला.
ये रे ये पशा ये.
खांडे अचानक म्हणजे काय माहितीच नव्हतं. जा तिकडे, अण्णांचं, अण्णा तिकडे गेलेत ना रे स्वतः. काल गेले अण्णा, काल गेलेत.
शांत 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 बसा. हरकत नाही. मला सांगा, तुम्ही जसे रडत बसलात तर बाकीचे काय करणार?
तो कोणीच नाही आमचा. हे नको ना, नको ना, हे सगळं नको करू.
कशाला रडतोय मग तुम्ही? कशाला रडताय
अरे आमचे नातेवाईक ते आहेत. हा खरंच काय माहित नाही. बस बस.
पशा, ए पशा,
नाना?
हो, अण्णा गेला रे आपला. गेला कोण? अण्णा.
समय आहे
अरे असं काय करतात हे?
अप्पा.
अरे आमचे मोठे काका आहेत हे, त्यांना धक्का बसलाय, अण्णा गेलाय, तो धक्का ते पचवू शकलेले नाहीयेत.
हा
त्यामुळे मध्ये मध्ये त्यांना अण्णा आठवतात, ते उठतात आणि मग त्यांना पुन्हा अण्णा गेल्याचा धक्का बसतो, पुन्हा बेशुद्ध पडतात.
असं असं
असंच चाललंय रे, ते सगळं विसरलेत रे.
म्हणजे नेहमीच आहे बा. नाही, विचित्र आहे बा हे धक्का बसणं वगैरे.
म्हणजे हो, विचित्र आहेच.
हा
समय.
हा
पोरं नाक्यावर उभी आहेत, बोले सम्याला घेऊन ये जरा, तुला रिलॅक्स वाटेल.
अरे नाही रे जमणार, इथे काका आलेत बघ ना गावावरून, मधले काका खूप स्ट्रिक्ट आहेत रे.
म्हणजे तुला जरा बरं.
अरे नको पशा, खूप राडा मोठा झालाय, जाऊ दे ना. 13 दिवस आता हलू नाही शकत रे, जाऊ दे.
चल मी येतो, काय असेल तर.
तू कुठे झालास?
इंडिया पाकिस्तान मॅच सुरू आहे,
अरे हो रे, काय झालं मॅचचं? काय झालं?
गेली आहे मॅच तशी.
ए यार,
हा, हार्दिक पांड्या खेळतो.
काय रे पशा, काय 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 काय
हा हा ए
हे तो
काय बोलतोयस?
मॅचचं विचार.
मॅचचं काय?
नाही, हा म्हणाला मॅच बॉक्स ठेवा, दिवा जर ठेवायचा असेल तर मॅच बॉक्स ठेवा असं, म्हणजे तो मॅच बॉक्सने हे होईल असं ते <laughs> म्हणाले.
हा हा, तेवट ठेवलं. बरोबर. हो हो हो.
कशाला?
का हो, हे अण्णांचं अचानकच कसं काय झालं बा?
हा हा, काल सकाळपर्यंत अगदी व्यवस्थित होतो. सकाळ स्वतःच्या हाताने आंघोळ केली त्यांनी, वाकून साबण लावला.
हा, कुठे?
मला दार बंद होतं ना, मी पायाला लावला असेल ना त्यांनी कदाचित.
नाही, आपलं जनरल विचारलं बा मी. हा जनरल असं.
जनरल नाही असं.
काय रे, काय काय
हा
काय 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 पांड्याने सिक्स मारला, पांड्याने.
अरे हो हळू. हा
काय पांड्याचं काय?
काय म्हणाला तो आता पांड्याचं काहीतरी?
नाही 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 नाना, पांड्याचं काही नाही म्हणाला तो.
मग काय म्हणाला?
हे म्हणाला तो, बंड्याचा म्हणाला.
काय बंड्याचं काय?
बंड्या टेलर आहे ना खाली, हा, तर तिथे अण्णांबद्दलच बोलत होता.
हा
आम्ही त्या दिवशी अण्णा आणि आम्ही त्या बंड्या टेलरकडे <laughs> भेटलो होतो. हा म्हणत होता, आठवण काढत होता.
हा, नाही नाही, लाडकाच होता तो बंड्या टेलर, अण्णाचा लाडकाच होता.
हो हो
लाडका होता.
ते त्याच्या त्या उभ्या रेगांच्या निळ्या चड्ड्या शिवून द्यायचा ना त्याला लाडक्या.
हो. नाही आहे पण
अक्कल नाहीये यार यांना, सांभाळून घेता येत नाही.
काय कोणाला अक्कल नाहीये पशा, काय चाललंय दुखवट्यात हे सगळं, कोणाला अक्कल नाहीये?
नाही नाही, अण्णाच आम्हाला म्हणाले होते एकदा, अक्कल नाही आहे तुम्हाला, खेळता पण येत नाही.
हा.
कारण त्यांना असं वाटायचं की आयुष्य हा एक खेळ आहे,
हा
हा
हा संघर्ष, आयुष्याचा खेळांमध्ये
हा
ते खूप चांगलं बऱ्याचदा बोलायचे, खूप छान छान बोलायचे अण्णा असताना म्हणजे.
हा हा.
कधी कधी खूप गहन आणि चांगलं बोलायचं
हो, खूप चांगलं बोलायचं.
आणि कधी कधी चंद्रजवळ की नेपाळ हा जोक पण आवडायचा त्यांना.
काय म्हणजे एकदम असं वरखाली असायचं अण्णांचं.
म्हणजे बघा, कधी कधी पंडित जसराज, बाबूजी, गदिमा आवडायचे आणि कधी कधी गौरव मोरे आवडायचा त्यांना. खूप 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 अनप्रेडिक्टेबल होते आमचे.
सूर्यकुमार वाचला.
काय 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 ए काय रे?
सूर्य
हा, सूर्यकुमार वाचला म्हणजे?
नको ना. कोण म्हणाला?
हा, आता पशा बोलला सूर्यकुमार वाचला.
बोलला.
हा.
मी पण ऐकलं.
हा, काय म्हणजे काय?
सूर्यकुमार वाचला हा बोलला. सूर्यकुमार नावाचा काव्यसंग्रह वाचला त्यांनी, वाचला.
सूर्यकुमार नावाचा काव्यसंग्रह आहे?
हो.
कोणाचा आहे हा?
BCCI.
भिसेची आई.
हा,
भिसेची आई, श्यामची आई तशी भिसेची आई. त्यांनी तो काव्यसंग्रह लिहिलाय, सूर्यकुमार वाचला असं त्यांनी मला विचारलं. पशा, सूर्यकुमार वाचला पाहिजे.
हो हो ना, वाचणार.
तोच वाचवणार आहे सगळं, तो वाचला पाहिजे. तो गेला सूर्यकुमार गेला की गेलं सगळं सूर्यकुमाराचं. तो वाचला पाहिजे, ते महत्वाचं आहे. काय शेवटी आपण तरी काय करणार. माझी आत्ता इच्छा आहे अण्णा इथे असावेत, पण शेवटी आले देवाजीच्या मना, चल जा जा.
राहू दे, राहू दे सम्या, राहू दे. काय रे?
अण्णा गेले. अण्णा
ए पशा, ए ए, आवर रे, आवर आवर.
यार अण्णा
अण्णा का आता काय होणार? शेवटी काय इक्वेशन आहे?
6 बॉल 22 रन.
अण्णा सहावा बॉल
काय काय आवर आवर रे, आवर.
काय कळत नाही यार.
आवर रे.
आवाज
समय मी निघतो, मला दुःख सहन होत नाही.
नाही नाही, तू थांब, मला दुसरा सोर्स नाही आहे, थांब.
समय समय ऐक तू थांब.
एक एक तीन बॉल.
इधर रेंज ना.
अरे अरे पशा पशा थांब.
हॅलो हॅलो हॅलो,
त्याला जवळचा होता ना तो खूप, त्यामुळे.
ए कुठे गेले?
अरे हॅलो, हा आलो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, अर्जंट कॉल आहे.
अरे अचानक फोन वाढलात आपल्या घरात.
हॅलो हॅलो हॅलो,
अरे हा फोनही नाही लावलाय ना, असाच हॅलो हॅलो म्हणत.
काय रे कुठे गेले?
माहित नाही, सगळे अण्णांचे लाडके होते ते.
हो हो, जवळच होते फार.
असा वेळ. हा हॅलो हॅलो अण्णा हॅलो.
अहो
ए अरे सम्या, ए
अरे काय किती?
लास्ट बॉल आहे, 3 रन हवे.
ए बाबा हे थांब थांब थांब, ए बाबा थांब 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 थांब, ए बाबा हे नीट करा रे बाबा.
ए नीट बस. मी घरी असा बसलेलो आणि सिक्स मारला
मी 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 बसतो, मी बसतो. आई शपथ रे, काय वाटतं रे पशा?
हालू नका, पोझिशन
असा बसलेलो.
पशा जिंकणार का रे पशा?
चेंज करू नका.
जिंकणार रे. हा ना सूर्यकुमार तळपलाय. ये ना
थांब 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 थांब.
आप्पा,
एक थांब थांब जरा, स्ट्रॅटेजी
हो राहू दे राहू दे,
हा
अरे असू दे.
स्ट्रॅटेजी
राहू दे.
मारेल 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 तो.
मारणार तू. अरे
अरे घे बाबा रनअप बिन अप, प्रेशर का वाढवतोय?
तू हे करू नको, असं राहा, असं हलू नका, हलू नका.
अरे हे मध्ये ते गोल गोल काय होतं रे? काय बफरिंग बिफरिंग नको रे पशा.
अरे नाही रे, हे बघ दिसतंय
हा हा हा, थांब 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 भाई.
बाई. ये कॉन्फिडन्स का पैसा, ये कॉन्फिडन्स का पैसा
अरे यार या जाहिराती बिराती जाम टेन्शन.
अरे लय स्ट्रॅटेजी डिस्कस करून राहिले रे.
अरे
बाबा, त्याच्यावर TRP असते. झालं.
अरे
हे बघायला आलं तर इकडे बघा ना, तिकडे काय, इकडे या या.
इकडे इकडे बघ, इकडे आप्पा.
झालं.
किती बॉल किती पाहिजेत?
ए लास्ट बॉल आहे आणि 4 रन पाहिजे जिंकायला.
मॅच बघताय?
अण्णा नाही
मॅच बघायला आलाय तुम्ही बाहेर?
शेवटचा बॉल
नाही नाही, शेवटचा बॉल होता.
शेवटचा बॉल.
टाइम प्लीज घेऊन एक बघून मग पुढे कंटिन्यू करूया आपण.
अरे दुखवटा आहे रे आपल्याला, दुखवटा आहे.
हो पण एक बॉल.
अण्णाला पण आवडायचं क्रिकेट.
हो
आज असताना अख्खी चाळ गोळा करून बसला असता घरात.
ठीक आहे, आपण नंतर ऐकू तुमचं. एक बॉल होऊ दे.
सम्या,
हो
आपल्या घरात लावूया का मॅच?
घरात बघा
मग घरात
अण्णांच्या आत्म्याला बरं वाटेल रे.
नंतर ते आत्मा बित्मा राहू दे.
अण्णा ये आप्पा ये.
चल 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 चल. ए मॅचला मॅचला मॅचला.
एकच बॉल राहिला, पटकन लाव.
लवकर ला.
एकच बॉल राहिलाय का?
ए बाबा ए
एकच बॉल राहिला.
और ये आखिरी गेंद भारत को जीतने के लिए एक गेंद में 3 रनों की आवश्यकता. सूर्य कुमार यादव ऑन क्रीज, देखते हैं क्या होता है. और ये शानदार चौका और भारत.
अण्णा, मॅच जिंकलो रे अण्णा, मॅच जिंकलो रे अण्णा, अण्णा, अरे अण्णा, मॅच जिंकलो रे अण्णा, अण्णा, ए अण्णा, मॅच जिंकलो अण्णा रे, अण्णा गेला.
जोरदार जिंकलोय आपण मॅच. शेवटचा फोर म्हणजे कडक होता.
क्या बात है! जोरदार परफॉर्मन्स. काय रंगलं स्किट. प्रत्येक पंच स्टेडियमच्या बाहेर. कहर. हास्यरसिक. या बात!
वा वा वा, लाजवाब. सम्या, comedy is a serious business या वाक्याला आजच्या काळात अर्थ आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण तू आहेस. टेरिफिक. म्हणजे इतक्या सिरियस विषयावरचं इतकं हिलेरियस स्किट तुम्हीच करू जाणे आणि तुम्हीच ते करू शकता. प्रत्येकाची कॅरेक्टरायझेशन इतकी बाप, म्हणजे इतकी बाप होती. पशा, कमाल केलीस तू, कमाल. म्हणजे तुझ्या येण्यापासून ते शेवटपर्यंतचा तुझा जो ट्रान्सफॉर्म जो झालास तू, ते लाजवाब होतं, लाजवाब. श्याम्या, कमाल कमाल. म्हणजे तुझ्या टकलाचा इतका उत्तम वापर की क्या बात, क्या बात आहे.
गोस्वामी सर, गोस्वामी सरांचा पंच.
वा वा, फॅन्टॅस्टिक, ब्युटिफुली, काय म्हणूया, मॅनेज स्किट होतं.
कमाल कमाल.
फार मजा आली. Wonderful experience, terrific.
Sai.
अशक्य परफॉर्मन्स होता. भने मी तुला असं म्हणेन की शोकसभा और तुम्हारे बिना कभी नाही.
कभी नाही, कभी नाही.
मजा आली ईशा, मस्त. मला असं वाटतं की तुझं टायमिंग आता खूपच दिवसेंदिवस कडक होत चाललंय. आजचं पण भन्नाट होतं टायमिंग. पीपी मस्त, मजा आली.